नमस्कार, one stop solution foods या चॅनलमध्ये आज आपण पितृपक्षात बनवली जाणारी तांदळाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. ही झटपट होणारी तांदळाची खीर आहे, त्याचबरोबर व्हिडिओसुद्धा खूप छोटा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक करायला विसरू नका. वेळ न घालवता पटकन recipe ला सुरुवात करूया. तर बघा, पितृपक्षात बनवली जाणारी तांदळाची खीर बनवण्यासाठी सुरुवातीला काय करायचे, 2 मोठे चमचे इथे आपल्याला तांदूळ एका वाटीमध्ये काढून घ्यायचेत. तर इथे मी 2 मोठे चमचे तांदूळ एका वाटीमध्ये काढून घेतला. त्याचबरोबर आता तांदूळ 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. आता 2 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये साधारण अर्धी वाटीपेक्षा जास्त पाणी ओतून हा तांदूळ आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचा आहे. तर साधारण अर्धा तास मी हा तांदूळ भिजत ठेवला होता. आता बघा, अर्ध्या तासानंतर तांदूळ छान असा भिजलेला आहे. हे बघा, तांदूळ छान फुललाय. आता यातलं पाणी काढून एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे आणि तांदूळ छान भिजल्यामुळे लगेच मिक्सरला बारीक होतो आणि हा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे रवा टेक्स्चरमध्ये हा तांदूळ बारीक करून घेतला. आता इकडे एक पातेलं गॅसवरती ठेवायचे, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं आणि गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. आणि तूप चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचेत. तर हे बघा, ड्रायफ्रूट्समध्ये बारीक केलेले काजू, बारीक केलेले बदाम, त्याचबरोबर बारीक केलेला पिस्ता या तुपामध्ये टाकूया. आणि आता हे टाकलेले ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान परतून घ्यायचे. तर अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घेतल्यानंतर छान क्रंची होतात. तर साधारण बारीक गॅसवरती 2 मिनिट हे ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे, जास्त कलर बदलू न देता. आणि आता मिक्सरला फेरून घेतलेले तांदूळ या फोडणीमध्ये किंवा तुपामध्ये टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता व्यवस्थित फ्राय करून घेतल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला यामध्ये 2.5 ते 3 वाट्या दूध टाकायचे. तर इथे बघा, यामध्ये मी 3 वाट्या दूध टाकते. आणि आता यामध्ये जे बारीक केलेले तांदूळ आपण टाकलेले आहेत ते या दुधामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचेत. आणि लक्षात ठेवा, बारीक गॅसवरच आपल्याला शिजवून घ्यायचेत आणि अधूनमधून आपल्याला सतत ढवळत राहायचे, म्हणजे जे आपण तांदूळ बारीक केलेले आहेत ते पातेल्याला खाली चिकटणार नाहीत.
तर हे बघा, जसे जसे तांदूळ शिजायला लागतात तसे तसे ते फुगतात आणि आपली जी खीर आहे ते घट्ट व्हायला लागते. तर साधारण 8 ते 10 मिनिट हे आपल्याला शिजवून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये साखर ॲड करायची. तर इथे मी 3 वाट्या दूध घेतलं होतं आणि त्याच वाटीने अर्धी वाटी साखर टाकते. तुम्हाला गोड हवं असेल तर यापेक्षा जास्त साखर टाकली तरी चालेल. आणि आता यामध्ये फ्लेवरसाठी एक बारीक चमचा वेलची पूड टाकायची. आता या खिरीमध्ये टाकलेली साखर आणि वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि बारीक गॅसवर अजून 5 मिनिटे हे आपल्याला शिजवून घ्यायचे. आणि हे बघा, अजून 5 मिनिट म्हणजे सुरुवातीपासून साधारण 15 मिनिट ही खीर शिजवल्यानंतर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, एकदम परफेक्ट. आणि 15 मिनिटांमध्ये ही खीर तयार होते. एकदम परफेक्ट अशी तांदळाची खीर इथे तयार झालेली आहे. आणि ही गरमागरम खीर लगेच सर्व करूया. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.